उदगीर ही अतिशय प्राचीन अशा प्रकारची नगरी आहे. अनेक राज्य साम्राज्य बघितलेली ही नगरी आहे आणि आजही उदगीरचा जो किल्ला आहे, अनेक रणसंग्रामाचा साक्षीदार असलेला हा किल्ला या ठिकाणी एक मोठा इतिहास आपल्याला सांगतो. अशा प्रकारची एक मोठी स्वातंत्र्याची चळवळ देखील बघितलेली ही नगरी आहे. हैदराबादचा मुक्तीसंग्राम बघितलेली ही नगरी आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या नगरीला या ठिकाणी एक वेगळं आणि अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. उदगीर अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी एकीकडे कर्नाटक आहे, दुसरीकडे महाराष्ट्र आहे आणि एक मोठी बाजारपेठ म्हणून उदगीरकडे पाहिलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचा जो काही व्यापार आहे हा देखील या उदगीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि उदगीरबद्दल असं सांगितलं जातं की राजकारणाच्या आखाड्यात कुस्ती आणि विकासाच्या राजकारणात दोस्ती, अशा प्रकारे या उदगीरची चर्चा ही नेहमी असते.